आज तुम्ही बहिणी बहिणी इथे एकत्र भेटलेले आहेत, त्यात काय चूकपाक असेल तरी बाय माफ कर. बालगोपाल जशी तुझी सेवा करतायत तशी त्यांच्या पाठीशी उभी राहा, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण कर.
महालक्ष्मी देवीच्या पालखीमध्ये एकूण 5 देवता येतात. त्यामध्ये गणपती, शंकर, या दोन्ही देवी दोन बाजूला जरी असल्या तरी या शिमग्याच्या दिवशी त्या एकत्र येतात आणि त्या एकत्र येतात तो आमचा गावचा खऱ्या अर्थानं शिमगा.
तर hello, welcome back to my channel. तर आज आहे खरं म्हणजे होळी. पहिला तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय.
या वर्षीच्या होळीमध्ये तुमची सगळ्या निराशा, सगळी संकटं जळून खाक होऊ देत आणि तुमचं पुढचं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने जावं.
आप अपना देखो.
आपल्या घाटावरती काय प्रत्येक सण खूप म्हणजे नॉर्मल पद्धतीने होतात, फक्त यात्रा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात होत्या. फक्त दोन सण एकदम मोठ्या होतात. तो पहिला सण म्हणजे गणपती आणि दुसरा सण म्हणजे शिमगा. गणपतीला लोक येतील नाही येतील, पण शिमग्याला नक्की लोक येतात. 10 दिवसाचा पूर्ण सोहळा म्हणला जाईल. त्याच वातावरणाचा फील घेण्यासाठी आपण आता पाटपन्हाळा या गावात चाललो आहे. तर तिथं आज शेवटचा दिवस म्हणजे होम किंवा बाकीच्या गोष्टी आता आपल्याला बघायला मिळतील. तर मी तर खूप एक्सायटेड आहे बघण्यासाठी. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे नक्की करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाटपन्हाळे गावची पूर्ण टूर बघाल.
गाडी स्टार्ट कर.
तर आत्ता बरोबर 5:30 वाजल्यात, 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होईल. पहिली एक पालखी आपल्याकडे आहे, आता दुसरी पालखी आणायला आपण आता जाऊ.
या आमच्या गावच्या देवी दोन आहेत. एका देवीचं, मोठ्या देवीचं नाव आहे आमच्या महालक्ष्मी आणि दुसऱ्या देवीचं नाव आहे मानाई. त्या दोघींच्या दोन पालख्या आहेत आमच्या. महालक्ष्मी देवीच्या पालखीमध्ये एकूण 5 देवता येतात. त्यामध्ये गणपती, शंकर, महालक्ष्मी, काळीश्री आणि खेम अशी 5 देवस्थानं या एका पालखीत आहेत. दुसऱ्या पालखीमध्ये मानाई, चेंडकाई आणि केदार असे 3 देवता आहेत. आमच्या या दोन्ही देवींची गावच्या दोन्ही सीमेवरती इथून बरोबर दोन्ही मंदिरं 4-4 किलोमीटरवर आहेत. आणि या दोन्ही देवी दोन बाजूला जरी असल्या तरी या शिमग्याच्या दिवशी त्या एकत्र येतात आणि त्या एकत्र येतात तो आमचा गावचा खऱ्या अर्थानं शिमगा. आणि मग त्या एकत्र आल्यानंतर पुन्हा देवळात जाईपर्यंत त्या एकत्रच असतात. रत्नागिरी जिल्ह्यात मला वाटतं थोडासा आगळावेगळा असा आम्हाला शिमगा करावा लागतो, कारण आमच्या 2 पालख्या, 2 होम, 2 माडगोळी, 2 देवी.
तर गावच्या देवींचा इतिहास आपण बघितला आहे. आता आपण पालखी आणायला चाललो आहे. या मार्गावरूनच पालखी येईल.
आणि अशा तऱ्हेनं परंपरेनुसार गेली हजारो वर्ष हे सगळं चालत आलेलं आहे. आम्ही आमच्या पिढीत ते जपण्याचा प्रयत्न करतोय. आता आज शिमगा झाला, आज त्या एकत्र भेटल्या आणि एकत्र आत्ता त्यांची स्थापना झाली सहाणेवरती. ती दोघींचीही सहान आहे, मोठी सहान आमची. पुढे 15 दिवस म्हणजे पाडव्यापर्यंत त्या एकत्र या ठिकाणी बसणार. त्यामध्ये रंगपंचमीच्या दिवशी आम्ही त्यांना दागिने चढवतो. त्या येऊन या ठिकाणी तो प्रसाद घेऊन घरी प्रत्येकजण जातो आपापल्या. गोंधळ झाल्यानंतर पाडव्याच्या दिवशी देवी आमची या ठिकाणाहून उठतात दोघी आणि आमचं गावचं भैरीचं एक आमचं घर आहे चव्हाणांच्या घरी आमच्या, त्या भैरीला भेटायला जातात. आणि
आणि finally the wait is over. आता जे मगाशी दोन पालख्या सांगितल्या त्या पालख्या आता भेटतील, म्हणजे ही पालखी आणि मगाच्या अगोदरची पालखी. तर त्या कशा भेटतात, आता लोक ती पालखी घेऊन कशी नृत्य सादर करतात ते आता तुम्ही बघा.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची मानाची घरं आहेत. प्रत्येकाच्या समाजाला आम्ही एक एक मान दिलेले. त्यामध्ये आमचे चव्हाणांचे 7 मान आहेत. तेली, गुरव, न्हावी, धोबी, गावकर, पडवळकर, गिजे असे मान आहेत आमचे पूर्वीपासून. या प्रत्येकाच्या घरी एकाच दिवशी मानाची म्हणून ती त्या दोघी जातात आणि मानाची घरं झाली की गाव झाला असं आमचा. दुसऱ्या दिवशीपासून मग गावात कुठेही वाडीवार ज्याप्रमाणे आम्ही ठरतं त्याप्रमाणे प्रत्येक वाडीवार आम्ही ही घरं देवी प्रत्येकाच्या घरी जाते. आणि मग हे सगळं व्हायला आम्हाला पुढचे साधारणतः 2 महिने सहज लागतात. 2 महिन्यानंतर म्हणजे मेच्या 15 ते 20पर्यंत त्या पुन्हा त्यांच्या मंदिरात जायला निघतात. या देवीसाठी मात्र कुठे गेली तरी तिला विसरत नाही आहेत. या आजपर्यंतची म्हणजे घरात जरी एक दोघं तिघं जण असले तरी त्या घरातला एक दोघं जण कोणीतरी तिच्या सणाला येत असतात. आणि आम्ही तसं आत्तापासूनच प्रत्येकाला जवळ घेऊन ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि प्रत्येक आमचा जो काय मुलगा आहे प्रत्येक घरातला, त्याने किमान तिच्या कार्याला कधीतरी हजर राहावं किंवा आपल्यावर असलेली जबाबदारी त्याने कशी ती पार पाडावी. पार पाडतायत आजपर्यंत. आमची मुलंच आता हा युवक आमच्या पाठची जी पिढी आहे तीच हा कार्यक्रम करते, कारण तिला नाचवणं, माडवळी आणणं.
तर इथं आता पालखीची पूजा होईल आणि त्यानंतर परत एकदा पालखीला घेऊन वेगवेगळ्या प्रकारचं नृत्य आता लोक सादर करतील.
घाटावरचा शिमगा आम्ही एवढा बघितलेला नाही आहे, कारण आम्ही आमचा शिमगा टाकून कुठे जातच नाही. पण आम्हाला आमचा शिमगा एकदम म्हणजे आगळा वेगळाच वाटतो. म्हणजे आम्ही दरवर्षी तो लवकर लवकर यावा असंच आम्हाला वाटत असतं, कारण आमच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आम्ही देवीवर श्रद्धा ठेवूनच सगळी तिची कामं करत असतो. उगाचच काहीतरी करायचं शिमगा म्हणून आम्ही करत नाही. तिचे जे ठरलेले एक धार्मिक कार्यक्रम आहेत की जे तिला हवे असतात ना, एखादं काही चूक झाली तरी ते आम्हाला कळी देत नाही किंवा परवानगी देत नाही. मग आम्हाला इथे तासनतास बसायला लागतं, काय झालं आहे ती चूक शोधायला. अशी सुद्धा परिस्थिती येथे आलेली आहे. किंवा काही तसंच कोणी केलं तरी त्याला त्रास होतो. त्यामुळे तिला अक्षरशः आम्ही घाबरून मनात एक थोडीशी भीती ठेवून किंवा ते मी करताना सेवा काय चुकतं आहे का माझं, हे सगळी भीती ठेवून आम्ही श्रद्धेनं सगळे तिच्या ज्या गोष्टी आहेत त्या करत असतो. नवीन आम्ही काही करत नाही. म्हणजे आता जे काय नवीन निघालेले पालखी नृत्य हे ते यांना म्हणजे स्त्रियांनी नाचवणं किंवा ते पालखी नृत्य करणं, इतर बऱ्याचशा गोष्टी निघाल्या आहेत. पण आम्ही आमचं देव पण जपतो आहे आणि जास्तीत जास्त गावातलीच मुलं ते करत असतात. आम्ही अजूनपर्यंत सुरुवात केलेली नाही आहे किंवा आम्ही ते करत नाही आहे.
तर कार्यक्रम बरोबर 4:30 वाजता चालू झालेला, संध्याकाळचे 8:30 वाजले, जवळजवळ 4 तास झालेत, पण लोकांचा जोश थोडा पण कमी नाही. 60-60 वर्षाची लोकं ती पालखी फिरवतेला बघून माझ्या अंगावर शहारे यायला लागले अक्षरशः. तर 15 वर्षांच्या मुलीपासून ते 65 वर्षांच्या आजोबापर्यंत सर्वांनी ही पालखी फिरवलेली आहे. जवळजवळ एक वर्ष लोक यासाठी वेट करत असतात, कोकणातील लोक शिमग्यासाठी. तर आता ही पालखी शेवटच्या प्रदक्षिणा 5 प्रदक्षिणा घालून डायरेक्ट चव्हाट्यावरून डायरेक्ट मंदिरामध्ये जातील. तिथून मग विडा उचलणे किंवा बाकीचे कार्यक्रम आता होतील ते पण आपण बघू. तर इथे आता दोन्ही पालखींची परत भेट होईल आणि त्यानंतर दोन्ही पालख्या डायरेक्ट सान म्हणजे जे मंदिर आहे देवींचं तिथे ठेवल्या जातील. गावचा इतिहास आणि देवीचं महत्त्व खूप चांगल्या पद्धतीनं काकांनी सांगितलं, त्याबद्दल तर एक लाईक बनतोयच.
तर माणसानं कोकणामध्ये का राहिलं पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण तुम्ही आता लाईव्ह बघू शकताय. इथली लोकं खरोखर म्हणजे खरोखर खूप मनानं तर साधी आहेतच, पण संस्कृती खूप चांगल्या पद्धतीनं आणि खूप म्हणजे प्रेमळतेने म्हणजे जे रिअल आहे तेच सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि या बघू शकताय आपण कशा पद्धतीने त्यांची परत भेट व्हायली आणि आता ही शेवटची भेट असेल, त्यानंतर डायरेक्ट त्या सानेवरती म्हणजे ज्या मंदिर आहे आपलं त्यामध्ये जाऊन ठेवल्या जातील सगळ्या देवता. घाटावरती पण अशा पद्धतीचे सण होतात, पण ते वेगवेगळ्या पद्धतीने होतात. म्हणजे आमच्या इकडे दसरा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता पुढच्या महिन्यात जो ज्योतिबाचे खेटे असतील, ज्योतिबाची यात्रा असेल, ती खूप मोठ्या म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. बऱ्याचशा म्हणजे कोल्हापूरमधलं असं कोणतं गाव नाही जिथून खेटं म्हणजे जे काठी असते सासन काठी ती येत नाही.
जय देवी आई माना महालक्ष्मी काळी श्री चनकी खेम केदार गणपती शंकर चौकर्ण पांढर पंचवीस माते सालाबाद प्रमाणे दरवर्षाप्रमाणे तुला आणायला तुझ्या माघारी गेले त्याप्रमाणे तू माघाऱ्यांबरोबर आलेली आहेस.
मारा लवकर.
त्याचप्रमाणे आत्तापर्यंत जे जे त्यांच्या पद्धतीने जे कामं आहेत ती कामं तुझी पूर्ण झालेली आहेत. आज तुम्ही बहिणी बहिणी इथे एकत्र भेटलेले आहेत, त्यात काय चूकपाक असेल तरी बाय माफ कर. बालगोपाल जशी तुझी सेवा करतायत तशी त्यांच्या पाठीशी उभी राहा, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण कर. ह्याच्या पुढची कामं तुझे 15 दिवस तुम्ही सानेवर बसणार आहोत. 15 दिवसात जी जी कामं आहेत ती बाय अशीच आनंदात पार पाडून घे, त्याच्यात काही कुठली अडचण येता कामा नये, ही जबाबदारी घे आणि अखंड चतुर्शम बालगोपालांना सुखाची संभाळ.
त्यामुळं पुढच्या महिन्यात आपण कोल्हापूरला जाऊ तेव्हा कोल्हापूरमधील पण व्हिडिओ बनवू. आमची कोल्हापूरची लोकं कोकणातील व्हिडिओ सगळे आतुरतेनं बघतात, उत्सुकतेनं बघतात, बाबा कोकणामध्ये काय आहे, काय चालू आहे, कोकणामधील काय परंपरा आहेत, त्या आतुरतेनं बघण्याचा प्रयत्न करतात. त्याच पद्धतीनं त्याच आतुरतेनं कोकणातील लोकांनी म्हणजे आमच्या कोल्हापूरमध्ये ज्या ज्या परंपरा आहेत, ज्या जे सण कसे साजरे करतात ते पण बघितलं पाहिजे.
घाटावरील म्हणजे.
आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि लाईक नक्की करा.
जय देवी आई मानाई महालक्ष्मी कालीची जनको केम केदार शंकर म्हणजे चौकोना पंचवीस इरबाव कालकोया राठीवडे जाग्यावर बाबा दोन्ही बहिणी आज चव्हाट्यावर आले, आगमन झालेलं आहे. आणि आज जे चतुर्शमी तुमचं खेळबाळचं वातावरण सगळं केलेलं आहे हे मान्य करून घ्या. त्यात काय चूक असली ते बक्षीस करा. आणि आज 15 दिवस सानेवर बसणार, ह्याच्या पुढची जी कामं येतील रंगपंचमी येईल, गोंधळ ही सुद्धा कामं व्यवस्थित पार पाडायची जबाबदारी घ्या आणि संपूर्ण चतुर्मी पाठीशी राखवा.
तर खरं म्हणजे जवळजवळ 10 ते 12 दिवसाचा कोकणातील शिमगा सण खरोखर खूप भारी आहे. आणि मी तर म्हणतो तुम्ही एकदा आयुष्यामध्ये विटनेस केलाच पाहिजे, अनुभव घेतलाच पाहिजे की कोकणातील शिमगा सण एवढा मोठा का, शिमग्यामध्ये काय काय कोणते कोणते इव्हेंट साजरे करतात ते आणि का साजरे करतात, लोकं अजून एवढी सनातनी काय आहेत, एवढी देवावरती लोकांची श्रद्धा काय आहे. त्यामुळे आज बऱ्याचशा लोकांना कोकणातील आज वाईट वाटेल, कारण आता परत एक वर्ष लोकं वेट करायला पाहिजे परत शिमगा यायला. पण शिमगा खरोखर म्हणजे कोकणातील सगळ्यात मोठा सण, सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठा सण शिमगा आहे आणि खरोखर त्या पद्धतीनं लोकं साजरे करतात. मला वाटत नव्हतं एवढ्या मोठ्या पद्धतीनं शिमगा असेल. फक्त म्हणायचीच लोकं की कोकणामध्ये शिमगा मोठा, गणपती मोठा, पण शिमगा खरोखर म्हणजे खरोखर मी तर म्हणतोय तुम्ही खरोखर म्हणजे खरोखर विटनेस आयुष्यामध्ये एकदा केलंच पाहिजे 10 दिवसाचा शिमगा.
शाबास, मोठा वानकरी आहे. बागडे गावडे तेलगडे.
तर फायनली मी रूमवर पोहोचलो आहे. आशा करतो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल. तर खरोखर जेवढ्या पद्धतीने आपण म्हणत होतो की कोकणातील शिमगा मोठा आहे, कोकणातील शिमगा मोठा आहे, मी तर एवढं एक्सपेक्ट कधीच केलं नव्हतं. गावामध्ये एवढी लोकं बघून मी तर खरोखर खूप हादरलो की एवढी लोकं आलीत कुठनं. दररोज गावामध्ये जास्तीत जास्त 100 ते 150 लोकं म्हणजे जास्त झाली. त्यामुळे शिमग्याला कोकणा म्हणजे खरोखर म्हणजे खरोखर खूप सारं खूप मोठं महत्त्व आहे. आपल्या इकडं यात्रा करतात म्हणजे डॉल्बी लावणं किंवा बाकीच्या गोष्टी असतील, पण इकडं डॉल्बी वगैरे नाही. पण डॉल्बीपेक्षा जास्त फील, जास्त वाईब्स या पूर्ण कोकणच्या सोहळ्यामध्ये आज मला आल्या. घाटावरती सण होतात, पण घाटावरती सण एवढ्या सांस्कृतिक एवढ्या रिच्युअल्सने केले जात नाहीत. आशा करतो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी अनुभवू शकला असाल. ग्रुपवरती शेअर करा, जे कोल्हापूरमध्ये लोक असतील किंवा कोकणातीलच लोक असतील त्यांनी पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या नक्की कमेंट सांगा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या गोष्टीवरती बघायचा तो पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ अच्छा लगा तो लाईक करो, चॅनल पर सबस्क्राइब करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय.